जय महाराष्ट्र. मी Asha Mamidi, शिवसेनेची उपनेता तसेच सहकार क्षेत्राची मी कार्याध्यक्षा म्हणून मी कार्यरत आहे. आज खरं तर आम्हाला नेहमी हाच प्रश्न असतो की महिला दिन हा एक दिवस न ठरवता 365 दिन असावा. कारण काय माहिती आहे की महिला सतत ज्या प्रामाणिकपणे काम करत असतात, आपलं घर दार घर मूल वगैरे सगळं सांभाळत पुन्हा राजकारणामध्ये येऊन ज्या पद्धतीनं ते काम करत असतात, तर तुम्ही सगळ्यांनी मिळून जे आता श्रोते किंवा जे प्रेक्षक बघत आहात तर त्यांनी त्यांना thanks केलं पाहिजे. कारण शेवटी महिला त्या आता होत्या ना महत्त्वाकांक्षी, हिंमतवान वगैरे, त्याच्या पलीकडे जाऊन महिला राजकारणामध्ये आपला ठसा उमटवत आहेत. महिला नेता म्हटलं तर आज महिला नेता आम्हाला सन्माननीय आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांनी जो आम्हाला मान दिलेला आहे, आज शाखा प्रमुखपासून ते इथपर्यंत म्हणजे महिला नेता तुम्ही म्हणाल्यावर आमची कुठेतरी अशी म्हणजे गर्वाने मान उंच होते, कारण साहेबांमुळे हे स्थान आम्हाला समाजात मिळालेलं आहे. जेव्हा जेव्हा आम्ही लोकांना रिप्रेझेंट होतो, लोकांसमोर जातो, तर त्यावेळेला एकनाथजी शिंदे, अरे मुख्यमंत्र्यांकडनं आलात का, CM साहेबांकडनं आलात का, तर तो जो प्रतिसाद असतो लोकांचा तो अगदी म्हणजे वाखणण्यासारखा असतो. आणि त्याची प्रचिती म्हणजे साहेबांनी केलेलं आमच्या महिलांसाठी काम. आजपर्यंतचे आता आम्ही जवळजवळ 25 वर्ष ह्या राजकारणात काम करतोय. या राजकारणामध्ये काम करत असताना चांगली लोकं, वाईट लोकं, सगळी बरी वाईट, अप अँड डाऊन आम्ही सगळं बघितलेलं आहे. परंतु एक असा मुख्यमंत्री जो शेवटच्या माणसांपर्यंत भेटतो, मग त्याला वेळ नसतो. सकाळी बघितलं तर साहेब mumbai त असतात, दुपारी बघितलं तर पुण्यात असतात, संध्याकाळी बघितलं तर कुठेतरी जळगावात असतात, पुन्हा रात्री कुठेतरी पुन्हा कार्यक्रमात असतात. आणि तो सगळा म्हणजे दिवसाचा दिनक्रम करून पुन्हा रात्री साहेब प्रत्येक माणसाला भेटत असतात. त्यांच्याकडे कुठेही असं चेहऱ्यावर असं वाटत नाही की मी मुख्यमंत्री आहे तर मी का ह्यांना भेटावं, किंवा त्यांना असं जो इतर लोकांमध्ये, इतर राजकारण्यांमध्ये, मी म्हणणार नाही सगळ्यांमध्येच, पण काही लोकांमध्ये जो ॲटिट्यूडपणा होता आणि काही लोकं ती फक्त फेसबुक आणि तुमच्या TV किंवा लाईव्ह लोकांमध्ये न मिसळता जी होती, त्यांना हा सबक आहे की मुख्यमंत्री म्हणजे काय, हा संपूर्ण लोकांना आपल्या महाराष्ट्राचा विकास करणाऱ्या, मग तो छोट्यातला छोटा एखादा गरीब माणूस असू दे, एखादी महिला असू दे, वयस्कर माणूस असू दे, जो एखादा बिझनेस करणारा म्हणजे एखादा छोटा धंदेवाईक असू देत, प्रत्येकाला न्याय देण्याचा 100% प्रयत्न सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब करतात. साहेबांनी तर आता म्हणजे मी तुम्हाला जर सांगितलं ना तर जवळजवळ आपल्याला पुढचे 5 ते 6 तास सुद्धा कमी पडतील. पण मी तुम्हाला एक सांगेन की सहकारात काम करत असताना नेहमी साहेब सहकारासाठी खूप त्यांची आवड एवढी आहे की सहकारामध्ये ताई काहीतरी आपल्याला करायला हवं. कारण आपल्याला माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्र म्हणा किंवा उत्तर महाराष्ट्र म्हणा, हा सहकारावरच जिवंत आहे. आज त्या सहकाराच्या रांगेतून किंवा सहकाराच्या कामातून आज बरीच लोक आपण बघतोय की आमदार झालेले आहेत, मंत्री झालेले आहेत. पण साहेबांचं एक विजन वेगळं आहे की माझ्या महिलेला कसा रोजगार मिळेल, तो तात्पुरता स्वरूपाचा नको. आता बचत गट, महिला संस्था आम्ही अनेक वर्ष काम करतोय, पण ते काही असेल तर विशिष्ट महिलांनाच ते काम मिळालं जात होतं. किंवा बचत गट जे आहेत, बचत गट आपण म्हणतो, पण त्याची मूळ संकल्पना किंवा त्या महिलेला बचत गट स्थापन करायला सांगणे आणि त्याच्यानंतर मग त्यांच्याकडे लक्ष न देणे ही आतापर्यंतची जी चाललेली रीत होती. परंतु आता साहेबांच्या मदतीनं आज आम्हाला शासन आपल्या दारी आहे किंवा महिला सक्षमीकरण आहे, त्या माध्यमातून त्यांनी बऱ्याच अशा योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आता जे औद्योगिक संस्था आहेत, सेवा सहकारी संस्था आहेत, दूध उत्पादक संस्था आहेत. आता जर mumbai चं सांगायचं झालं तर mumbai मध्ये जागा छोट्या असतात. मग जागा छोट्या असेल तर माझी महिला कशी उपजीविका करणार, किंवा तिला एखादा कुठला उद्योगधंदा जर मी दिला तर ती त्याच्यावरती तिचा संसार चालू शकेल. इतका बारीक लक्ष देणारे आपले साहेब आहेत. त्यामुळे त्यांनी आता मध्यंतरी कांडप मशीन म्हणजे मिरची कांडप मशीन असू देत किंवा शिलाई मशीन असू देत, पत्रावळी बनवायचं मशीन असू देत, अशा वेगवेगळ्या मशीनचं त्यांनी वाटप केलं, ते पण मोफत. आंतरराष्ट्रीय महिला दिन, महिला दिन आपण म्हणतो, पण आम्ही तर 365 महिला दिन, कारण आम्ही अगदी रणरागिणीसारख्या, कारण आम्हाला माहिती आहे की आमच्या पाठीशी आपले eknath shindeजी आहेत. त्याच्यामुळे आम्ही न घाबरता कुठेही जात असतो, कुठल्याही वस्तीत जात असतो, कुठल्याही लोकांकडे आम्ही भेटीगाठी करत असतो. पण मी आज महिलांना सांगेन की कित्येक वेळेला तुम्ही ऐकता की काही पुरुषांच्या तोंडून ऐकतो आणि अनेक सिरियल आपण बघतो, अनेक राजकारण्यांच्या भाषणात आपण नेहमी ऐकतो की महिला महिलांची शत्रू आहे. पण मी आज माझ्या महिलांना एकच संदेश देईन की महिला महिलेची शत्रू नाही आहे. ती आईसुद्धा आहे, ती बहीणसुद्धा आहे. ती जशी आई आणि बहिणीसारखी मायेनं प्रेमानं आपल्या पाठीवर हात फिरवते, त्याचप्रमाणे जशी ती मुलाला फिरवते तशी आपल्या मुलीला सुद्धा फिरवलं पाहिजे. आज मुलगी असेल, सून असेल, कोणी असेल तर त्या आपल्या महिला आहेत, त्यांच्या पाठीशी तुम्ही घट्ट उभे राहा. उलट तुमचे जे अनुभव आहेत, जे तुम्ही म्हणता की आमच्याकडे काही महिला आहेत राजकारणातल्या की नेहमी सांगत असतात की आमचे एवढे अनुभव आहेत, तेवढे अनुभव, त्या अनुभवाची शाश्वती तुम्ही आपल्या ज्युनियर महिलांना द्या, जेणेकरून काय होईल की महिला अधिक आणखी सक्षम होतील. पण महिलांना मी तुम्हाला आज एकच संदेश देईन की तुम्ही या, राजकारण तेवढं वाईट नाही आहे. तुम्ही उंबरठ्याच्या तुम्ही 2 पावलं पुढे तर या, 10 पावलं आम्ही तुमच्यासाठी येऊ. आणि तुमचं सक्षमन करण्यासाठी सन्माननीय आपले एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या पावलावर पाय ठेवणारे खासदार, म्हणजे तो आमच्या मुलाच्या वयाचा आहे, पण मला त्यांच्यावर पण काम करताना एवढं बरं वाटतं ना, कारण स्ट्रेट फॉरवर्ड ज्या पद्धतीनं श्रीकांतजी डिसिजन घेतात आणि ज्या पद्धतीनं लोकांशी बोलतात, म्हणजे आज वडिलांचा वारसा जणू काही आता आपण पितापुत्र आधी पण बघितलेले आहेत, पण त्या पितापुत्रामध्ये आणि ह्या पितापुत्रामध्ये खूप फरक आहे. आज महाराष्ट्राचे भविष्य एकनाथ ह्या चॅनलच्या मार्फत मी संपूर्ण जगातील सर्व महिलांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देईन. मोठ्या व्हा, खूप छान छान पदं तुम्ही भूषवा आणि सगळ्या म्हणणार नाही राजकारणात या, पण ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या असतील त्यांनी आपल्या पदाला न्याय द्या, एवढीच आजच्या दिवशी मी तुम्हाला प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.